लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेत जाऊ इच्छिणाऱ्यांनी संविधान वाचणं अतिशय गरजेचं आहे, कारण ज्या नियमानुसार देश चालतो ते नियम म्हणजे संविधान. त्या संविधानामध्ये काय सांगितलं आहे, संविधानाचा आत्मा काय आहे हे माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. व्यक्तीची प्रतिष्ठा हा अत्यंत महत्त्वाचा उद्देश या संविधानाच्या माध्यमातून संविधानकर्त्यांना निर्माण करायचं. एकमेकांनी एकमेकाला प्रतिष्ठा दिली पाहिजे ही भूमिका घेऊन संविधानाने एकंदरीत या संविधानाच्या रचना करत असतानाचा एक उद्देश ठेवलेला आहे. ते उद्देश पत्रिकेतच व्यक्तीची प्रतिष्ठा हा अतिशय महत्त्वाचा घटक आणि महत्त्वाचं तत्त्व त्यांनी संविधानकर्त्यांनी व्यक्त केले आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व्यक्त केलेलं आहे. त्यांच्यासोबत की जे काही सदस्य होते त्यांचाही त्याला पाठिंबाच आहे. या निमित्तानं आपल्याला मला सांगायचं आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आचारसंहितेचा विषय अनेकदा चर्चेला येतो. कुठला तरी एखादा शिक्षक, एखादा कोणी एखाद्या सभेला गेला, सभेच्या ठिकाणी गेला तर ते भंग ठरते, अशा पद्धतीचेही काही बातम्या येतात. मला सांगा, हे लोकप्रतिनिधी म्हणून जाऊ इच्छिणारे किंवा लोकप्रतिनिधीच्या सभेच्या ठिकाणी तुम्ही ज्यांना निमंत्रित करता बोलण्यासाठी, ते लोक जर व्यक्तीची अप्रतिष्ठा करणारे विधानं करत असतील तर भारतीय निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने या गोष्टीचा उल्लेख आणि नोंद आचारसंहितेचा भंग झाला म्हणून करायला पाहिजे. तरच यांच्या वाणीला एक विधायक वळण लागायला मदत होईल. ठीक आहे, आपण एक त्याचं एक सूट देता येऊ शकते, कदाचित एखादी सूट देऊ शकता येते की बाबा त्या व्यक्तीनं जर अपशब्द वापरला तर त्याला एखादा अपशब्द तोंडातून गेला असेल तर ती नैसर्गिक सहज आविष्कार होऊ शकतो. पण एखादा व्यक्ती त्याबद्दल काहीच न बोलताना देखील एखाद्या व्यक्तीबद्दल अतिशय खालच्या थराला जाऊन बोलण्याचा प्रकार सध्या या निवडणुकीच्या प्रचार मोहिमेमध्ये जोरात सुरू झाले. काही जण जणू काही दारू पिल्यासारखंच बोलत आहेत. हे अतिशय खेदजनक गोष्ट आहे. आवाजाची तीव्रता सुद्धा एका विशिष्ट मर्यादेत असणं अतिशय गरजेचं आहे. हा सुद्धा आचारसंहितेच्या भंगाचा एक भाग असला पाहिजे, जास्तीचा आवाजसुद्धा.
एरवीसुद्धा तो नियम विशिष्ट डेसिबलमध्येच आवाज असायला पाहिजे, तो सुद्धा गुन्हा आहे. परंतु याच्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. पण चटूर चटूर गोष्टीचे आचारसंहितेचे भंग म्हणून केले जातात, त्याचा गुन्हा म्हणून बरेच उल्लेख होतात. पण हे अशा गोष्टीसुद्धा याच्यात याव्यात असं या निमित्तानं मला सुचवायचं आहे. अतिशय महत्त्वाचा काही मुद्दा मी सांगणार आहे की एका विधानसभेच्या मतदारसंघामध्ये, हदगाव मतदारसंघामध्ये एका आत्ता ज्यांनी जो व्यक्ती निवडणूक लढवत आहे त्या व्यक्तीबद्दल एका जबाबदार व्यक्तीनं, आपण जबाबदार म्हणू, तो बेजबाबदार असेल कदाचित, आपल्याला काय माहीत आहे, आपण फक्त जबाबदार व्यक्तीनं बेजबाबदार वक्तव्य करावं अतिशय वाईट गोष्ट आहे. जेव्हा देशाच्या बाहेरचे लोक भारतीय संविधान आणि देशाची लोकशाही प्रगल्भ असल्याचं बोलतात, आपणही बोलतो, तर या देशामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून राहिलेली माणसं जर एखाद्याला वंशाचा याला दिवा नाही अशा पद्धतीनं बोलत असतील, म्हणजे त्याला जर पोरगा नसेल तर त्याला वंशाचा दिवा नाही म्हणून जर हीन लेखलं जात असेल, त्याला त्याच्याबद्दल टीका केली जात असेल, ते अतिशय वाईट गोष्ट आहे. मला सांगा, एकीकडे शासन म्हणते हम दो हमारा एक, आता त्याच्यामध्ये हमारा एकमध्ये मुलगी किंवा मुलगा. आता शासनाच्या धोरणानुसार सुरुवातीला मुलगी झाली आणि आता शासन म्हणते त्यानुसार हे पहिल्यांदा मुलगी झाली आणि पुन्हा आपल्याला होऊ द्यायचं नाही, एकच ठेवायचं आहे म्हणून जर थांबवलं त्यांनी, आपली वंश तिथंच थांबवला, तर त्याला तुम्ही अशा पद्धतीनं अप्रतिष्ठा करत असाल, तुम्ही निंदा करत असाल, तर लोक मग हम दो हमारा एक नारा कसं काय अंमलबजावणी करतील? एक मुलगी असेल ज्याला, त्याला जर तुम्ही अशा पद्धतीची अप्रतिष्ठा होताना प्रशासन उघड्या डोळ्याने पाहत असेल तर अतिशय वाईट गोष्ट आहे. मग समाजामध्ये अशा मूल्यांची रुजवणूकच होणार नाही, चांगले असे तत्व पाळले जाणार नाहीत. ही गोष्ट माननीय शरद पवार साहेबाला एकच मुलगी आहे, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांना दोन मुलीच आहेत. म्हणजे तुम्ही त्यांना असं म्हणणार आहात का वंशाला दिवा नाही? मुलगी हे वंशाचा दिवा होऊ शकत नाही का? एवढी जर आपल्याला बुद्धी म्हणतो मी, आता ते खालचे शब्द वापरू नये म्हणून, बुद्धी नसेल तर आपल्याला लोकप्रतिनिधी ज्यांनी केलेलं आहे त्यांच्यासुद्धा बुद्धीची कीव करावी वाटते.
म्हणून मित्रांनो, मी सातत्यानं सांगतो की वैचारिक प्रगल्भ असणारे, परिवर्तनवादी विचार मांडणारे, जात कुळाच्या नावानं द्वेष करणाऱ्याला हद्दपार करा राजकीय जीवनातून त्यांना. की असा कुठल्या तरी वंशाचा विषय काढून वंशाचा दिवा म्हणून तू कोणाला तरी अपमानित करणाऱ्यांना धडा शिकवण्याची मतदारांनी धडा शिकवला पाहिजे. तो उमेदवार जरी नसला तरी ज्यांनी त्याला बोलवलेलं आहे त्यांना धडा शिकवला तर अशा लोकांना पुन्हा अशा राजकीय विचारपीठावर आणलं जाणार नाही. मी भाजपचं अभिनंदन करतो, भाजप पक्षाचं. सुजय विखे यांच्या राजकीय विचारपीठावरून एका व्यक्तीने जयश्री ताईंना अतिशय खालच्या थरार अपमानास्पद शब्द वापरले म्हणून त्यांना अपमानित करण्यात आला आणि मग भाजपने त्यांना तिकीटच नाकारलं विखे यांना. सांगायचा मुद्दा असा आहे की अशा कुठंतरी तुम्हाला निर्णय घेतला तरच अशा गोष्टीला मी या निमित्तानं आपल्याला सांगतो की कोण, याचा अर्थ कोणत्याही पक्षाचे लोक बोलतात बरं का, मी कोणत्या पक्षाची बाजू घेऊन बोलत नाही आहे. अनेक लोक बोलतात वेगवेगळ्या पक्षाचे. मला हे आज मला वाचायला मिळालं, तेवढा एक उल्लेख म्हणून मी केलं, उल्लेख तुमच्यासमोर मी केलेला आहे, एवढाच एक उद्देश आहे. मी कुठल्याही पक्षाचे अनेक सगळ्याच पक्षाचे जवळपास असं बोलताना दिसत आहेत मला कमी अधिक प्रमाणामध्ये, किंवा काही जे जे काही ठिकाणी जे ऐकायला आता सगळ्याच गोष्टी सगळ्यांनाच माहीत नसतात, परंतु एवढं मी म्हणजे निश्चित सांगतो की जे जे कोणताही पक्ष असो अशा पद्धतीने जी व्यक्तीची अप्रतिष्ठा करणारे विधानं करत असतील, अप्रतिष्ठा करणारे अपमानित करणारे विधानं आणि वैयक्तिक निंदा नालस्ती करणारे विधानं हा आचारसंहितेचा भंग ठरावा आणि जनतेने अशा लोकांना माफ करू नये, मतदारांनी माफ करू नये अशी आपल्याला नम्र विनंती आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मला सांगा, मी आज सकाळीच एका जो गुत्तेदार आहे तो गुत्तेदार ज्याच्या कामाचा दर्जा बद्दल लोक शंका घेतात, त्याची चौकशी जर झाली तर तो अजून काय होईल नाही होईल आता ते पुढचा विषय, त्याच्याबद्दल आता मी काही बोलणार नाही. पण त्या असा व्यक्ती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी दोनदा पद भूषवलं अशा सन्माननीय अशोकरावजी चव्हाण यांना हरामखोर म्हणतोय, हा शब्दप्रयोग अशोकराव चव्हाण साहेबांनी त्यांना हरामखोर म्हटले काय?
हाही विचार झाला पाहिजे. आणि मग तुम्हाला जर अशा पद्धतीचे शब्दप्रयोग करायचे आणि तुम्ही त्यांना अपशब्द वापरायचे किंवा तुम्ही तुमच्या मुलीला तिकीट दिले म्हणून त्यांना टीका करायची, ठीक आहे, मुलीला तिकीट दिले म्हणून तुम्ही एखाद्या वेळेस म्हणू शकाल, पण तुम्ही तुमच्या मुलीला तिकीट मिळावं म्हणून की तिकीट मिळण्याच्या अगोदरच मोठमोठे बॅनर लावले होते ना तुमच्या घामाच्या पैशाचे. लक्षात ठेवलं पाहिजे, कोणाला तिकीट मिळावं, कोणाला तिकीट मिळू नये, कोण तिकीट मागावं, हा भारतीय नागरिक म्हणून प्रत्येकाला अधिकार आहे. जनतेला तो अधिकार आहे कोणाला मतदान करावं आणि कोणाला निवडून आणावं. कोणाच्या तरी व्यक्ती स्वातंत्र्यावर आपण गदा आणणारं बोलायचं आणि पुन्हा भारतीय संविधाना मानणारा आमचा पक्ष आहे म्हणून सांगायचं, याला काही अर्थ उरत नाही. म्हणून आणि आमचे तर आता काही लोक तर निवडणुकीच्या काळात असं काही बोलणं आचारसंहितेचा भंग आहे सर, कशाला बोला बाबा, जाऊ द्या, उगा आचारसंहितेचा भंग करतील वगैरे झाला म्हणून काही करतील वगैरे असं बोलायला लागलेत मला. <clears throat> ठीक आहे, ज्याचं त्याला बोलायचा अधिकार आहे, परंतु असं आता मला सांगा, वंशाचा दिवा नाही, पोरगा नाही म्हणजे वंशाचा दिवा नाही असं ज्याच्याबद्दल बोललं जातं, मुलगी हा वंशाचा दिवा होऊ शकतो. पण आता दुसरा विषय की तुम्ही आता वंशाचा दिवा म्हणून नाही म्हणून टीका करताय, तर एखादी ज्याला मुलगी नाही आता त्याला सुद्धा टीका काही जण करू शकतात. केले असं म्हणणं नाही, मला काही वाचायला किंवा ऐकायला आलं नाही, त्यामुळे मी कोणाचं नाव घेणार नाही, काही नाही. पण अशी टीका होते, एखाद्याला जर मुलगी नसेल तर, मुलगाच आहे पण मुलगी नसेल तर याला माशी वारायला मुलगी नाही म्हणतात. माशी वारायला म्हणजे ते माणूस मेल्यानंतर एक भिंतीला जेव्हा मडं बसवलं जातं, हातामध्ये एक हातामध्ये कपडा घेऊन अशा पद्धतीनं वारा, पूर्वी ते माश्या वगैरे बसायच्या असेल म्हणून ते माशी हा असं त्या प्रेताला स्पर्श न करता कपड्यानं अशा पद्धतीनं वारं घातलं जायचं, असं म्हणजे ती माशी निघून जायची, असा त्याचा असं त्याला माशी वारणे असं म्हणतात. माशी दूर सारणे म्हणजेच माशी वारणे या अर्थानं. अशा पद्धतीनं जर शब्दप्रयोग केला जात असेल तर मग हम दो हमारे कसं काय ठेवायचा मग? हा प्रकार मित्र कोणाला तरी माशी वारायला नाही म्हणणं सुद्धा अपमानास्पद आहे ना.
तर ह्या गोष्टीचा संदर्भ या देण्याचा उद्देश असा आहे की जर वाचन जर चांगलं झालं असतं तर असे शब्दप्रयोग केले नसतं. हा प्रसंग या अगोदर सुद्धा घडलेला आहे. काय घडलं होतं तुम्हाला सांगतो. आचार्य आचार्य म्हणत त्यांना आचार्य म्हणतात. कशामुळं आचार्य म्हणतात? आचार्य ही पदवी का दिली माहीत नाही. अशा पद्धतीचे निपुत्रिक म्हणणं यशवंतरावांना ज्या माणसाला, तर आचार्य पदवी त्यांना लावली जाते. लावू द्या, ठीक आहे, ज्याचा त्याचा विषय आहे. तर मी प्रके अत्रे यांना, प्रके अत्रे यांनी म्हणजे आदरवाचक आहे शब्द, प्रके अत्रे यांनी यशवंतरावांनाचा उल्लेख निपुत्रिक असा केला. निपुत्रिक यशवंतरावांच्या हातात महाराष्ट्राची धुरा, म्हणजे असा अग्रलेख. मला सांगा, आता कोणाला लेकरू व्हावं कोणाला होऊ नये बऱ्याचदा माणसाच्या हातात नसते. पण यशवंतराव चव्हाणांचा विषय जरा वेगळा आहे. त्यांची पत्नी वेणुताईच्या पोटामध्ये गर्भ होता आणि त्यावेळी सन्माननीय यशवंतरावजी चव्हाण हे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झालेले होते. मग पोलिसांनी त्यांना पकडण्यासाठी घरावर धाड टाकली आणि ही धाड टाकलेली असताना त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण सापडले नाहीत, नव्हते, हाताला लागले नाहीत. त्याचा राग पोलिसांना आला आणि त्यांनी यशवंतराव चव्हाण यांची पत्नी सन्माननीय वेणुताई चव्हाण यांना मारहाण केली. त्यांच्या पोटावर सुद्धा काठीनं मारलं, पोलिसाच्या हातात असणाऱ्या काठी. आणि त्या पोटावर मारल्यामुळे गर्भ आला आणि गर्भपिशवीला ज्या काही वेदना झाल्या, जो काही त्रास झाला आणि त्यातून गर्भपात, गर्भ पडला तो, त्यानंतर लेकरू सुद्धा झालं नाही. म्हणजे देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये स्वतःचं बलिदान देण्यासाठी माणसं समर्पित व्हावं आणि त्यातून आपल्या जीवाला धोका व्हावा किंवा आपल्या लेकराला धोका व्हावा आणि लेकराला धोका झाल्यामुळे त्याला निपुत्रिक म्हणावं आणि असा निपुत्रिक म्हणणाऱ्या माणसांनी अक्कल ठिकाण्यावर न ठेवता बोलावं हे अतिशय लिहावं अतिशय वेदनाजनक होतं. परंतु ही गोष्ट जेव्हा वाचण्यात आली, यशवंतरावजी, सन्माननीय यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद ज्यांनी भूषवलं असं सन्मान्य व्यक्तिमत्व आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्व, एक लेखक म्हणून, एक वक्ता म्हणून, एक माणूस म्हणून या महाराष्ट्राला आदरणीय असणारं व्यक्तिमत्व, यांच्याबद्दल अशा पद्धतीचे अपशब्द वापरावेत. आणि असे अपशब्द वापरणारे व्यक्ती मात्र त्यांच्यातला एक चांगुलपण पण लक्षात ठेवा. प्रके अत्रे यांच्या मनातला चांगुलपणाही लक्षात ठेवा. जेव्हा यशवंतराव चव्हाण यांनी त्यांना फोन लावून ही सगळी हकीकत जेव्हा सांगितली तेव्हा यशवंतराव चव्हाणांची त्यांनी माफी मागितली. माफी मागूनच ते थांबले नाहीत, तर त्यांनी वेणुताई घरी येऊन वेणुताईची पण माफी मागितली, पश्चाताप व्यक्त केला आणि ह्या गोष्टीचा पुन्हा जाहीर सभेतसुद्धा उल्लेख करून प्रके अत्रे यांनी माफी मागितली. ही एक प्रकारे प्रके अत्रेंची ही कृती आणि ही उक्ती ज्या माफी मागण्याची, आणि नक्की या गोष्टीचं आपण स्वागत केलं पाहिजे. त्याच्या बोलण्याचं स्वागत आपण नाही करू शकत, पण त्यांनी जी माफी मागितली त्याचं आपल्याला नोंद घेणं गरजेचं आहे. मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे, आताच्या राजकारणामधला तुम्ही जर TV काढून बघत असाल तर या राजकारणाचं लेवल अतिशय खालच्या पातळीवर आणून ठेवण्याचा काही जणांनी प्रयत्न केलेला आहे. ना त्यांना खेद ना खंत, उचलली जीभ लावली टाळूला अशा पद्धतीचे भाषणं होत आहेत. मला तर आश्चर्यच वाटलं. विधानसभेचे काही मी भाषणं सध्या ऐकत आहे. भाषणं ऐकताना काही जण त्यांच्याबद्दल अपशब्द वापरतात. भाषण करत असताना आमचा पक्ष सत्तेवर आल्यानंतर कोणते धोरणं ठरवणार आहे, कोणते उपक्रम राबवणार आहे, कोणत्या योजना राबवणार आहे, कोणते कायदे दुरुस्त करणार आहे आणि नवीन कोणते कायदे करणार आहे. कारण विधिमंडळे तिथं कायदे तयार होतात, कायद्याची दुरुस्ती होती, हे मुख्य काम आहे त्यांचं. तर कोणीच कायदे कोणते करणार आणि कायदे दुरुस्त कोण करणार याच्याबद्दल काही बोलताना माझ्या तरी ऐकवत नाही. म्हणजे ही निवडणुकीमधले काय विषय, माझ्या इथं लाईट नाही आली नाही. आता ग्रामपंचायतचं काम आहे ना लाईट देणं गावाला.
हां, झाडलंच नाही, माझं लेकरू इथं हागितो मी, ते त्यानं ते सरपंचानं हागलेलं काढलंच नाही. हां, हे काय त्याचे हे मुख्यमंत्री होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचे हे काय विषय राहतात की काय? गावात वीज पुरवठा, पाणी पुरवठा, गावाची स्वच्छता ही सगळ्यांनी करायला पाहिजे, पण ते ग्रामपंचायतीची जबाबदारी जी आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी या कशासाठी का पंचायत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद हे कशासाठी? सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यासाठी काम केले. सगळेच कामं जर मुख्यमंत्र्यालाच करायला लावले तुमच्या घरासमोरचं झाडायला सुद्धा, तर मग या सगळ्या यंत्रणा बंद करून टाका बाकी. म्हणजे कोणा आपलं काय कर्तव्य आहे हे पण समाज विसरून गेलाय, आपल्या काय जबाबदारी आहे हे पण विसरून गेलाय. फक्त एकच बोलणं, माझी सेवा करायला तू ये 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 रे ये ये, तू सेवा कर, फक्त मी झोपून राहतो, तू सेवा कर, मुख्यमंत्री साहेब या, म्हणजे पाय दाबून द्या, इथपर्यंतही लोक जातील काही दिवसाला. म्हणजे आपण दुबळेपणानं जगायचं, आपण कर्तव्यनिष्ठ नाही राहायचं, आपण सातत्यानं कार्यमग्न राहायचं नाही, हां, कर्तृत्वातून यशस्वी व्हायचं नाही, आपल्या गरजा, आपल्या अडचणी, आपल्या समस्यासाठी सामूहिक प्रयत्न करायचं नाही. कोणी एखादी अडचण सोडवण्याचा गावाचा किंवा वैचारिक लेवल वाढवायचा प्रयत्न करू तर त्याचं त्याला संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करायचा. एखादं कोणी काही काम करायला सुरू केलं गावामध्ये कुठल्याही भागामध्ये तर त्याला कसं अडचणीत आणायचं ह्याचा प्रयत्न करायचे. आणि पुन्हा विकास झाला नाही म्हणून आपल्या, मी काही शब्द ते वापरत नाही, पण तुम्ही बोलत राहायचं एवढंच बोलेल मी. तर मला सांगा, ही अतिशय वेदजनक गोष्ट आहे. आम्ही एका गावामध्ये झाडं लावत होतो. एक जण आला, दारू पिऊन होता. हट म्हणलं, हट, तुम्ही झाड लावाच म्हणलं. मी म्हणलं, तुम्ही साहेब या झाडाला पाणी वगैरे टाकता का वगैरे? हट म्हणलं, हट. काय मग काय म्हणलं, तुम्ही लावाच म्हणलं. हो लावालोच ना म्हणलं, काय तुला काय आम्ही घाबरतो की काय, आम्ही लावालोच म्हटलं. तुम्ही लावाच म्हणला आणि तर झाड राहतेच का बघा म्हणलं. मी म्हटलं का झालं असं का, कशामुळे हे? तर म्हणला, माझ्या सरपंचकीच्या काळात मला काही करता आलं नाही, काही झालं नाही, आता मला याच्या काळात काही होऊ द्यायचं नाही. याच्या काळात झालं तर जनता याला पुढं निवडून देईल, म्हणून याच्या काळात मला काही होऊ द्यायचं नाही.
मला सांगा, इतक्या खालच्या लेवलवरचे माणसं जर लोकप्रतिनिधी होऊ इच्छित असतील तर जनतेने याचा जाणीवपूर्वक विचार करावा. विकासाचे कामं कोणी आणायचे? 5 वर्षे जो विकासाचे वेगवेगळ्या योजना ज्या लोकांनी आणायच्या आणि आपण 5 वर्षे गोदडं पांघरून झोपी जायचं आणि निवडणूक आले की बाहेर यायचं आणि फॉर्म भरायचा आणि मग वाटेल ते बोलत त्या विकासाचं काम करणाऱ्या माणसाबद्दल बोलत राहायचं. काही लोक तर 40-50 हजार दिलं तर ते फॉर्म वापस घ्यायचं. हे काय उद्देश कशाचा आहे? आम्ही या निवडणूक आयोगाला विनंती करतोय की ज्याच्या मागं 4-2 लोक नाहीत, जो एकटाच येते आणि 30-40 हजार रुपये घेऊन फॉर्म वापस घेत असेल तर किमान त्या माणसामध्ये 400-500 लोक राहावेत. अरे एखाद्या विधानसभेमध्ये प्रत्येक गावात त्याला एक माणूस तर राहावा ना, 100 माणसं तर राहावं त्याचे. ते त्यानं जो विचार त्याची त्याला ते लिहून द्यायला सांगा. आता मी तुम्हाला विनंती सरे करेल की जो कोणी उमेदवार निवडणुकीला उभं राहील, नियम करा, असा नियम करा की त्याचं ध्येय काय, त्याचं धोरण काय, त्याचं जाहीरनामा काय, त्याला अगोदर फॉर्म भरतानाच त्याच्या पक्षाचा आणि वैयक्तिक असेल तर त्याच्या वैयक्तिकसुद्धा मी जर सत्तेत आलं, मी जर निवडून दिला तर मी काय कोणकोणते कायद्याबद्दल बोलणार आहे, नवीन कायद्याबद्दल मी काय बोलणार आहे. मग आता ठीक आहे, तर त्याचं बहुमत नसताना पास होणारही नाही ते एखाद्या वेळेस, मी समजू शकतो. पण मी काय काय करणार आहे, काय काय मांडणार आहे, म्हणजे विधिमंडळाचा एक सदस्य म्हणून मला जे काही कर्तव्य असतात ते मी कशा पद्धतीने पार पडेल ते पण लिहून घ्या आणि प्रसिद्ध करा. तर मित्र, यामुळे थोडासा या घोडेबाजाराला चाप बसेल. नाही तर उठलं सुटलं कोणी उभा राहिले. हां, तुम्हाला कायद्यानं दिला अधिकार दिला म्हणजे कायद्यानं त्या कायद्याची पायमल्ली करायचा अधिकार थोडंच दिलेला आहे. तुम्ही कोणत्या भूमिकेतून, तुम्ही भूमिका स्पष्ट करा की या भूमिकेतून मी अर्ज भरत आहे, मग हे माझं काम. आणि जर मला या या गोष्ट मग कशामुळे तुम्ही फॉर्म भरायचंच असेल तर कोणत्या कारणामुळे मागं घेणार आहात, असं त्या 4 दिवसात असं काय घडतं? ठीक आहे, असं सांगा तुम्ही की 8 दिवसात कोणी मला सांगा, आता फॉर्म भरल्यावर तर आचारसंहिता लागते, शासन कोणते धोरण ध्येय धोरणं करू निर्णय घेऊ शकणार नाही, कायदा म्हणून एक मुख्यमंत्री म्हणून काही करू शकणार नाहीत ना. सभागृह तर बंद असते ना तेव्हा.
पण ठीक आहे, तुम्ही असंही म्हणू शकता, मी फॉर्म भरताना या कारणाने फॉर्म भरत आहे, उद्या ह्या पक्षातल्या लोकांनी जे काही फॉर्म भरणार आहेत, मी अपक्ष आहे, माझा माझा पक्ष नसल्यामुळे जे पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये ह्या या गोष्टीची जर त्यांनी तरतूद केली तर माझा फॉर्म मी वापस घेणार आहे, असं तुम्ही म्हणू शकता आणि तुम्ही वापस घेऊ शकता. पण तसं काहीच नाही. तर मित्र, या दिशेनं काही एक विचार मंथन या निवडणुकीच्या निमित्तानं होणं अतिशय गरजेचं असते. निवडणूक ह्या विचार मंथनासाठी असतात आणि या विचार मंथनातून विधायक धोरणं, विधायक कार्य, विधायक जाहीरनामे, वचननामे साठीचं हे काम पाहिलं. आणि वचननामामध्ये जे काही दिले देताना फक्त हे करणार आहे एवढंच नकासायला पाहिजे. मी आपल्याला अजून विनंती करणार आहे या देश राष्ट्रपती महोदयांना, राज्यपाल महोदयांना, निवडणूक आयोगांना की ह्यांनी जे काही आम्ही अमुक अमुक गोष्टी देतो असं म्हणतायत, तर त्यावेळेस त्यांनी हे उत्पन्नाचा स्रोत काय हे सुद्धा त्यामध्ये त्यांनी लिहायला बंधनकारक करा. आणि सध्याचं आणि त्याचा निकष म्हणून सध्याचं महाराष्ट्र सरकारचं उत्पन्न आणि त्या उत्पन्नावर आधारित तो निकष असावा. समजा उत्पन्न 100 रुपये आहे, तर 100 रुपयाच्या ह्या योजना मी जाहीर करणार, ठीक आहे. पण त्यानं म्हणलं की मी या 1000च्या योजना जाहीर करणार आहे. तर बाबा या आता महाराष्ट्र सरकारचं उत्पन्न 1000 रुपये आहे, तर तू 1000 जे 900 रुपये आता तू नवीन जे उत्पन्न कशा मुद्द्यातून करणार आहेस तो? या संदर्भानं उत्पन्नाचे स्रोत सुद्धा कशा पद्धतीने, ठीक आहे, लिहू शकतो तो, या पद्धतीनं मी अशा पद्धतीनं महागाई वाढवेल, मग इथं आणि इथं महागाई वाढवेल म्हणून लिहिल आणि पुढं लिहिल की महागाई कमी होणार आहे म्हणून लिहिल. असं होता कामा नये. ही विसंगती ठरेल ना, ही विसंगती मान्य होऊ नये. तर या दिशेनं आता विधानसभेमध्ये तर आता हे काही होणार नाही, पण पुढच्या विधानसभेत, पुढच्या लोकसभेसाठी किंवा अन्य काही पोटनिवडणुका पुढच्या काळात होतील, त्यावेळेस तरी किमान या गोष्टीची शासनाने दखल घ्यावी. मी राष्ट्रपती महोदयांना, राज्यपाल महोदयांना आणि निवडणूक आयोगाला सुद्धा पत्र लिहिणार आहे या संदर्भानं, कारण बाजार बुगण्याचा संख्या खूप वाढते आहे. ही अतिशय वेदनाजनक गोष्ट असल्यामुळं मला हे पाऊल उचलावं लागत आहे. तर मित्र, या अनुषंगानं मला जे काही चिंतन मांडायचं होतं ते मी मांडलेलं आहे. आपल्याला हे चिंतन आवडलं असेल तर आवडलं म्हणा, नाही आवडलं तरी काय अडचण नाही, तुम्हाला विचार स्वातंत्र्य आहे. धन्यवाद.